प्रत्येक पालकाला आपल्या मुलाच्या भविष्याची काळजी असते. मन लावून अभ्यास करतील, बोलतील, तसेच मुलांना शाळेत पाठवण्यापासून ते परत येईपर्यंत पालकांना त्यांची फारच चिंता असते. मुलं शाळेतून घरी आल्यानंतर त्यांना खाऊ घालण्यासोबत बरेच पालक हे बिझी असतात. मुलांना शाळेतून घरी आल्यानंतर पण पालकांनी त्यांना काही प्रश्न विचारायला हवेत, ज्यामुळे मुलांच्या अडचणी तुम्हाला कळतील, शाळेचं रुटीनही कळेल आणि मुलांना शाळेत जाण्याची ओढ आहे की नाही आणि हे सुद्धा समजेल. नंबर 1, मुलांना टिफिन संबंधित प्रश्न विचारा. मुलं शाळेतून आल्यावर त्यांना विचारा, आजचा टिफिन कसा होता, बाकी मुलांनी काय आणलं होतं, असं विचारल्याने तुम्हाला समजेल की तुमच्या मुलाला नेमकं काय आवडतं आणि बाकी मुलं डब्याला कोणते पदार्थ घेऊन येतात. नंबर 2, मुलांच्या मित्रांशी निगडीत प्रश्न. पालकांनी हे जाणून गरजेचं आहे की तुमच्या मुलाचे मित्रमैत्रिणी कसे आहेत, त्यांचा स्वभाव कसा आहे आणि ते कसे बोलतात, कसे वागतात आणि काय करतात. हे सर्व जाणून घेण्यामागचं कारण म्हणजे मुलांवर संगतीचा देखील परिणाम होतो. नंबर 3, मुलांशी संवाद साधा. पण बऱ्याचदा पालक काहीतरी वेगळं बोलून त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात असं मुलांना वाटत असतं. आई-बाबांना आपल्याविषयी जाणून घेण्यात काहीच महत्त्वाचं वाटत नाही, त्यामुळे मुलं सांगणंही बंद करतात. अशा वेळी मुलं जे शाळेबद्दल सांगतात ते पालकांनी नीट ऐकून घेतलं पाहिजे. नंबर 4, मुलं शाळेतून घरी आल्यावर त्यांच्याशी प्रेमाने वागा, प्रेमाने बोला, त्यांच्यावर विश्वास दाखवा. त्यांना काही मदत पाहिजे की नाही याचीही दक्षता घ्या. त्यांना कळलं पाहिजे की तुमचं किती प्रेम तुमच्या मुलांवर आहे अशी जाणीव त्यांना झाली पाहिजे आणि मित्रांसारखं नातं निर्माण करा. नंबर 5, अभ्यास. आज काय अभ्यास दिला आहे हा देखील एक मुलांना विचारण्यासाठी महत्त्वाचा प्रश्न आहे. लहान मुलं खेळण्याच्या गडबडीत आपल्याला काय होतं हे विसरून जातात, त्यामुळे घरी आल्यावर त्यांना अभ्यास काय आहे हे नक्की विचारा. त्यानुसार तुम्हाला त्यांच्याकडून अभ्यास पूर्ण करून घेता येईल.